भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त धर्मराज्य पक्ष, ठाणे काँग्रेस आणि मूलभूत अधिकार संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या सभागृहामध्ये हुतात्मा दिन साजरा करण्यात आला आहे. ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत डॉक्टर विवेक कोरडे व डाव्या चळवळीतील विद्रोही नेते कॉम्रेड आनंद तेलतुंबडे यांची गांधी हत्या आणि आपण या विषयावरती आपलं मनोगत व्यक्त करून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे यांच्या पुढाकाराने संपन्न झालेल्या या कार्यक्रमासाठी काँग्रेसच्या अर्थ विभागाचे अध्यक्ष विश्वास उटगी, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नेत्या वंदना शिंदे, मूलभूत अधिकार संघर्ष समितीचे डॉक्टर जावळे, समाजवादी नेते संजय मंगला गोपाळ, जगदीश खैरालिया, आंबेडकरवादी विचारवंत आनंद होवाळ, शिवसेना ठाकरे पक्षाचे ठाणे उपजिल्हाप्रमुख प्रदीप शिंदे, काँग्रेसचे सरचिटणीस महेंद्र म्हात्रे, सचिव राहुल पिंगळे इत्यादी मंडळींची प्रमुख उपस्थिती लाभली. दरम्यान या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर विवेक कोरडे यांनी आपल्या भाषणामध्ये उपस्थितांना संबोधित करताना गांधी हत्येमागील कारणे विशद करताना तथाकथित हिंदुत्ववादी व आर एस एसवर एकच शरसंधान साधलेलं आहे. महात्मा गांधी हे कधीही देशाची फाळणी व्हावी या विचाराचे नव्हते. उलट त्यांच्या उलट त्यांचा देशाच्या फाळणीला विरोधच होता. ज्या आर एस एसने कधीही राष्ट्रध्वज स्वीकारला नाही त्यांचाच द्विराष्ट्रवादाला पाठिंबा होता आणि विनायक दामोदर सावरकर हे त्यांचे म्होरके होते. गांधीजी हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे एकमेव पुरस्कर्ते होते, अहिंसेचे पुजारी होते, अशा शब्दामध्ये विवेक कोरडे यांनी आपलं परखड मत यावेळी मांडलं.